सर, खरं तर मुंबईमध्ये सगळे विरोधी पक्ष एकवटलेले आहेत आणि निवडणूक आयोगाच्या विरोधात मोर्चा जो आहे तो भाजप विरोधी पक्ष सगळे करतायत. काय नेमकी भूमिका आहे भाजपची आणि आपली काय भूमिका?
नाही, भाजपची स्पष्ट भूमिका आहे की याद्यांमध्ये काही चुका असतील दुरुस्त झाल्याच पाहिजेत, त्यावर दुमत असायचं काय कारण नाही. आणि याद्यांमध्ये दुरुस्त्या ह्या रेग्युलर होतच असतात, ही काय आजची पद्धत नाही आहे. दुबार झालं तर काढतात, अनावश्यक नाव असेल तर डिलीट करतात, राहिला असेल तर पुन्हा नाव टाकतात, ही एक प्रक्रिया आहे. आता काही ठिकाणी मोठ्या प्रमाणावर दिसलं, मागणी केली, आम्ही त्या ठिकाणी चुकीच्या गोष्टीचं समर्थन करत नाही, परंतु त्याच्या मागे तुमची भावना मतदार याद्या ही नसून तुमची नौटंकी आहे. आपल्याला सर्व ठिकाणी मिळणारा अपयश याही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत पुढं दिसतंय आणि मग पराभवाची कारणीमीमांसा आतापासूनच सेट करूया म्हणून केलेला हा केविलवाना प्रयत्न आहे. आपण बघा, लोकसभेला याच EVM होत्या, म्हणजे त्या ठिकाणी लोकसभेत जिंकलो की लोकशाही जिंकली, हरलो की EVMमुळे हरलो. मला वाटतं आत्मपरीक्षण करण्याची आवश्यकता विरोधी पक्षाला त्या ठिकाणी आहे, नाहीतर या ठिकाणी ते केवळ बोलत राहणार, असेच हरत राहणार आणि अख्खा जन्म हा याद्या, मतदार याद्या बोगस याच्यामध्येच त्या ठिकाणी निघून जाईल. आणि म्हणून मला वाटतं की अशा प्रकारे नौटंकीपणा करण्यापेक्षा प्रत्यक्षदर्शी लोकांसाठी काम करा. आज बघा, मोर्चाला एकत्रित म्हणतोय, आहे का एकी? एकाचं तोंड एकीकडं, दुसऱ्याचं तोंड दुसरीकडे. महाविकास आघाडी म्हणून एक नाही आहे, प्रदेशाध्यक्षांची भूमिका वेगळी आहे, भाई जगतापांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. मग नेमकं खरं काय? मारून मुटकून मोठ बांधून आपल्याला फार काळ दिखावा करता येत नाही. मला वाटतं विस्कळीत झालेला विरोधी पक्ष आहे आणि आता केवळ आम्ही एक आहोत हे दाखवण्याचा केविलवाना आणि दुर्दैवी प्रयत्न आहे. या पलीकडं या सगळ्या प्रकरणाला रडीचा डाव आणि नौटंकी एवढाच त्या ठिकाणी उल्लेख करता येईल.